हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आमची वडाच्या झाडाची जी पूजा असते ती करून झालेली आहे. सकाळी बारा ते एक हा शुभमुहूर्त होता, त्यावेळेत पूजा करून घेतली. आणि असं आज ही साडी घातलेली होती जी की घेऊन बरेच दिवस झालं, दिवाळीला फक्त मी घातली होती एकदा आणि आत्ता घातलेले. तर इथं आमच्या घराच्या शेजारी पाठीमागच वडाचं झाड आहे, मंदिर आहे तिथं, तर तिथं जाऊन पूजा करून आलो. आणि आज पुरणपोळी, वटपौर्णिमेला पण आमच्याकडे पुरणपोळी त्यासोबत मोदक बनवायची एक पद्धत असते, ती पण बनवलं आणि पूजा करून आले. आणि उपवास म्हणाल तर झाडाची पूजा करून येईपर्यंतच आम्ही उपवास करतो आणि तो नंतर उपवास सोडतो. आता काही जण संध्याकाळी सोडतात, पण आम्ही तीन वाजता सगळं व्हायला, पूजा वगैरे व्हायला तोपर्यंत आम्ही मग आल्यानंतर उपवास पण सोडलेला होता. तर आमच्याकडे vatpornima कशी असते ती तुम्हाला म्हणजे थोडक्यात आता थोड्याफार फरकाने सगळीकडे वेगवेगळी थोडी पद्धत असते, तर आमच्याकडची कशी आहे ती तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाच. तर vatpornima आहे म्हटल्यानंतर पुरणपोळ्या शक्यतो आम्ही बनवतो आणि पुरणपोळ्या केल्या की बरं पडतं, उलट संध्याकाळी स्वयंपाक काय करावा हे टेन्शन नसतं, फक्त पोळ्या केले की होतं, आमटी वगैरे तर असतंच, त्यामुळं जास्त म्हणजे संध्याकाळचं काम आपलं कमी होतं. त्यामुळं मला तर बरं वाटतं पुरणपोळी केले एकदा केले की म्हणजे भाजीला काय हे बनवा ते बनवा, नाहीतर सणाचं नंतर मग काय तर दुसरं गोडधोड बनवा, तर ते बनवण्यापेक्षा पुरणपोळी बरी पडते.
अच्छा बघत होतो ॲड टू कार्ट केलंय.
असं पण आपल्या स्वयंपाकाला दोन तास जातातच, मग पुरणपोळी तेवढ्यात होऊन जाते. तर स्वयंपाक केला, भांडी, किचन कट्टा, फरशी सगळं आवरून घेतलं आणि मग तयार होऊन परत आता मला हेअरस्टाईल करायची होती, पण तेवढा वेळच राहिला नाही आज. आणि आज तर केस जास्तच कशी तर झालेली होती. आता माझी कर्ली केस असल्यामुळे अशी सोडल्यावर पण ती जास्तच हे होतात, पण आज तेवढा वेळच नव्हता, कारण बारा ते एक हा शुभमुहूर्त होता आणि त्या वेळेत नंतर दोन ते तीन ते चारमध्ये राहुकाळ होता, तर राहुकाळात पूजा करता येत नाही, त्यामुळं पटकन तयार होऊन असं सिंपल असाच मेकअप, जास्त काय केलेलं नव्हतं. तयार होऊन आलं तर जान्हवी म्हणत होती केस कशी तर दिसतेत तुझी. तर हे सगळं पूजेचं साहित्य असतं ते काढून घेतलं आणि आता इथून घराच्या बा पाठीमागच मंदिर आहे बघा, तिथं झाड आहे. तर बऱ्याच सगळ्या म्हणजे बऱ्यापैकी गावातल्या ज्या सगळ्या सुवासिनी बायका आहेत त्या इथंच मंदिरात येतात, त्यामुळे जरा गर्दी होती. आपल्याला म्हणजे असं फेऱ्या वगैरे मारायला ना असं सुटसुटीत थोडंसं राहत नाही. सगळ्या बायका म्हणजे अशा तयार होऊन इथं छान छान तयार होऊन आलेले असतात.
कट करायला लागा त्याची मी आधीच कट केली.
तर नंबरला उभा राहावं लागतं, एवढं म्हणजे गर्दी होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने, पण छान वाटतं, सगळ्या बायका म्हणजे एकत्र आलेल्या असतात त्यावेळी. आणि मग पूजा करायची आणि बाकीच्यांच्या ज्याचं होईल तसं मग फेऱ्या मारायचं असं चालू राहतं. तेवढ्याच आपल्या सात अकरा बायका असल्या की कसं होतं, आपण पूजा करून घेतो सगळ्यांनी आणि मग फेऱ्या मारायला बरं पडतं. पण इथं गर्दी राहते आणि एक तासच शुभमुहूर्त असल्यामुळं ना ह्या एकाच वेळेत बरीच गर्दी झालेली होती. मग थांबून परत दोन तीन नंतर रिकामं होतं, पण नंतर तो श आपण कसं शक्यतो शुभमुहूर्तावर कोणतंही काम केलेलं चांगलं असतं त्यामुळं. आणि झाडाची पूजा करून घेतली छान. आता इथं जे काही आणलं होतं पूजेचं साहित्य ते सगळे अभिषेक वगैरे करून वस्त्र घालून घेतलं आणि पूजा करून घेतली. तरी पण गर्दीतनं व्हिडिओ शूट केला होता, कारण आपल्यासाठी vatpornima आणि संक्रांत हे दोन सण म्हणजे खास वाटतात. तेवढं छान तयार व्हायचं आणि व्हिडिओ करायचं. तर आमच्या सासूबाईंना आवडत नाही, त्यांचं म्हणणं असतं पूजा बाजूलाच राहिली राहते आणि तुमचं व्हिडिओच चालू असतं. तर त्यांची त्यांनी अगोदर पूजा करून घेतलेली. तर ह्या फेऱ्या मारताना पण अशा हे आता प्रत्येकाचं फोटोशूट इथं चालूच राहतं. एकच झाड असल्यामुळं जरा गर्दी होते आणि पूर्ण बा गावातल्या बऱ्यापैकी सगळ्या बायका येतात. नंतर थोडंसं मग गर्दी कमी झाली ना मग असं अशा सगळ्या फेऱ्या मारता आल्या एक साथ सगळ्यांना. तर सात फेऱ्या मारल्यानंतर मग धागा तो तिथंच गुंडाळून ठेवून दिला. आणि ना मग असं ओटी भरताना मग आता जेवढ्या आपल्या आता ओळखीच्या सगळ्या असतात गावात म्हटल्यानंतर सगळ्या बऱ्यापैकी ओळखीच्याच असतात, त्यामुळं पाच किंवा सात असं होत नाही.
सुरुवातीला ओटी पौर्णिमा झाली.
आपल्या सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा आपल्या शेजारी पाजारी भावकीतले सगळे, मग सगळ्यांचीच ओटी भरतो एक एक करून. तर हळदी कुंकू लावायचं आणि गहू आणि हे जे मोदक आहेत त्यांना ओटी भरायची, असं आमच्याकडे भरलं जातं.
गीतांजली
आता बऱ्याच ठिकाणी आंबा आणि गहू यांना ओटी भरतात,
भरावं इथं यांच्या बरी ताट घेणार. हा पाच सहा बायकांची
पण आता इथं जशी पद्धत आहे, आपल्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीनेच आपण करतो.
काय बऱ्याच बायकांची तू वरती हे अशा चार पाच झाले नव्हते एक
सगळं का?
हे आरतीचं असंच होतं बघ, होय का? असं आणतोच ग कशात तरी. काय जातो जातो जाऊया मी.
तुमच्याकडे vatpornima कशी केली जाते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
मी पण एकामेकीच्या हराव.
बरेच जण म्हणजे म शक्यतो मंदिरामध्ये एकतरी वडाचं झाड असतंच प्रत्येक म्हणजे मंदिराजवळ, आता कोणतंही मंदिर असू द्यात तिथं. आमची जी पहिली vatpornima होती ना त्याला आम्ही ह्याला गेलो, गोंदावलेत पण आहे बघा, तिथं गेलेलो होतो पहिल्या वटपौर्णिमेला, कारण पौर्णिमेला असं पण गोंदावलेला जातातच. आणि नंतर मग परत इथे जे मंदिर आहे तिथं मारुतीचं एक मंदिर आहे आणि साईडला अजून राम लक्ष्मण सीता यांचं एक मंदिर आहे आणि विठ्ठल रुक्मिणीचं एक मंदिर आहे. तर इथं देवाला पण सगळ्या मग इथं मंदिरात आलं की जातोच आपण, पण इथं मंदिरात आतमध्ये लाईटच नव्हती. तशा तर आमच्या इथं ना संक्रांतीला भरपूर बायका येतात, त्यापेक्षा वटपौर्णिमेला कमीच आहेत, कारण वटपौर्णिमेला अजून एक दुसरीकडे वडाचं झाड आहे तिथं पण जातात, दुसरं मंदिर आहे तिथं. तर नंतर असे आम्ही छान छान फोटोज वगैरे काढले आणि एक दोन तास तरी गेल्यानंतर वेळ जातोच. तर असे होते आमच्याकडची vatpornima. तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.